असं पेपर घेतल्यानंतर नको म्हणजे हे बघा.
माईंचा घ्या, माईंचा घ्या. अहो तसं पण, अहो असं काय तसं काय असं
ऐका की वर तर सांगते करते मी. वर खाली दाखवा, वर पडले का
हरभऱ्याची भाजी. तर ह्याच्यात जर आपण चांगलं स्वच्छ असं नळाखाली धरलं ना, निघत नाही.
ह्याच अडकतंय. नाही नाही निघत नाही.
नाही पडत.
आणि ही जाड आहे की नाही, जाड जर असले घट्ट तर आम्ही जुन असली तर काढायची.
हां हां
हे बघा, हे अशी अशी करून निवडायला लागते असं, ती होती पटकन.
दाखवा बघू माई.
ती अशी दाटके जुन असले ना
बघा हे बघा, हे आहे की नाही हे
ना
त्यात बसते ती आळी लय चिकट चिवट होती.
ह्याला आळी चिकटते, हे असं काढायचं
हे वरचं देठ काढायचं जुनं असलं तर.
बर,
जुनं असलं तर.
होय काय?
हे बघा, आणि ही चिरायची. मग ही डाळ शिजाय किती लागते सांगा, म्हणून भाजी भिजू घातली डाळ घालायची,
जर घातली तर मग छान होती.
छान होते. हे आमची पद्धत ना.
हा, मेथीच्या भाजीला वगैरे मी डाळ भिजतच घालते.
आम पण
हां,
आम्हाला आवडतच नाही
मग तुम्ही काय तसं घालताय, फक्त धुवून घालताय?
कच्ची दोन टाकते, आम्हाला सवयच येते.
हां, आम्हाला पण अर्ध कच्चीच आवडते.
आम्हाला अर्ध कच्चीच आवडते शिजलेली, पण आम्ही नाही असं करत, मग सवयच आहे आम्हाला.
होय ना?
अहो आज कधीच होत्या म्हणजे मेथीची भाजी भाजी पाला शिजाय किती लागते सांगा.
होय होय, तर काय,
कोण आलं बघा.
लसूण मिरची भरपूर घालायला पाहिजे ना, छान होईल भाजी.
हा भाजीचा पहिला तोडा जर असला तर जाळी नसत्या, आणि नंतर नंतर आपण तोडत गेलं की नाही, हा तिच्यात आळी असते.
हां हां, खुडून गेल्यानंतर जी उगवती भाजी त्याच्यामध्ये आळी असती. हां, आणि पहिली उगवलेली भाजी असते तिला आळी नसती.
नाही नाही हा याची डोळ झाकून केली चालते.
हां, होय ना.
तुमची येते किंवा पायदळवाडीहून
कोण आता काढणार तिला सांगा म्हणजे. आता आमची सूनबाई झाली इंग्लिश तिकडं, आता ती डिलिव्हरी ती गेली तर ही दुसरी येणार,
छकुली शुक्रवारी जायची काय?
ती जाणार तर ही येणार.
कोणतं म्हणत होते रात्री?
पण ते आमचा तिकडं राधानगरीला.
चला तर मग आज आपण करूया मस्त हरभऱ्याची भाजी. आणि हरभऱ्याची भाजी जी असते जेव्हा सुरुवातीला उगवते तर तेव्हाची जी पानं असतात ना, तर त्याला कीड वगैरे लागलेली नसते. आणि आपण खुडल्यानंतर जेव्हा एक्स्ट्रा भाजी उगवते तर त्याला अळी वगैरे लागते. तर त्यासाठी हे सगळं माईंनी प्रिकॉशन घेतलेलं आहे आणि सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तरी मी इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. चांगलं 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे आणि एक पहिल्यांदा मिरची टाकून बघितली तेल तापलं आहे का, तर हलकं हलकं तापलं होतं. तर इकडे मी 2 ते 3 मिरच्या बारीक गरम करून, बारीक चिरून सॉरी, तर मी टाकलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे, चांगला एक मोठा कांदा घातलेला आहे.
आणि टमाटरसुद्धा घालणार आहे मी. तर टमाटरसुद्धा अर्धा टमाटर घातलेला आहे मी, म्हणजे टमाटर मी मोठा कापला होता तर तो अर्धा टमाटर मी घातलेला आहे. आणि ह्याला लसूण भरपूर लागतो ह्या भाजीला. तर बघा मी इकडे लसणाच्या ज्या कळ्या आहेत ना तर त्यासुद्धा अशा बारीक चेचलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये हलक्या हलक्या, आणि त्यासुद्धा टाकलेल्या आहेत. अतिशय सुंदर पौष्टिक ही भाजी होते. ह्या सीझनमध्ये ही भाजी म्हणजे आमच्या शेतामध्ये उगवलेली असते आणि गावाला सगळ्यांच्या, मी आता सध्या कोल्हापूरला आहे तर गावाला सगळीकडे ह्या भाज्या अशा उगवलेल्या असतात आणि ह्या सीझनमध्ये मग भाज्या ह्या सगळ्या खायला मिळतात. आणि सहजासहजी मी आता कोल्हापूरला आहे तर मला ही भाजी मिळाली आणि ताजी ताजी भाजी मिळाली. तर याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे, टमाटर घातलेला आहे, लसूण घातलेला आहे, मिरची घातलेली आहे आणि हे सगळं भरपूर प्रमाणात घालायचं आहे. मिरची तुम्हाला जशी तिखट आवडते त्या पद्धतीनेच घाला. शिवाय मी डाळसुद्धा भिजत घातलेली आहे, 10 ते 15 मिनटं डाळ भिजत घातलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये तांदळाची कणी घालतात तर तांदळाची कणीसुद्धा भिजत घातलेली आहे. तर डाळीचं जे पाणी आहे ते ओतून मी आता डाळ ह्याच्यामध्ये पहिली घालत आहे. कांदा टमाटर जो चांगला असा गोल्डन कलरवरती भाजलेला आहे. तर आता मी डाळ घातलेली आहे, भिजलेली डाळ आहे ही. आणि आता कणीसुद्धा घालते, तांदळाची जी कणी आहे ना तर तीसुद्धा घालून घेते. आणि आता ही डाळ आणि तांदूळ जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला कांदा टमाटरमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि जी हरभऱ्याची भाजी होती तर ती भाजीसुद्धा चांगली खुडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, बारीक कापून घेतलेली आहे. तर बघा आपण जरा 2 मिनटं काय करूया, डाळ आणि तांदूळ ते चांगलं परतूया. बघा आपण पहिल्या बाकीच्या ज्या पालेभाज्या तर पालेभाजी घातल्यानंतर आपण डाळ घालतो, पण ह्या भाजीमध्ये उलटं आहे, आधी डाळ घालावी लागते, कणी घालावी लागते, नंतर भाजी घालावी लागते. तर इकडे बघा मी स्वच्छ कापून धुवून घेतलेली भाजी आहे, तर ही आता इकडे घालत आहे. मस्त ह्या सीझनला ह्या भाज्या खूप छान लागतात. तुम्हाला कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा. तर अशा पद्धतीने ही भाजी आता कापून मी घातलेली आहे. आणि आमच्या गल्लीमध्ये असा बायकांचा आवाज येत असतो. तर नळाला पाणी आलेलं आहे आणि आवाज येते बायकांचा. तर आता इकडे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला ही भाजी काय करायची, चांगली परतायची आहे. तर मी दुसरीकडे काय केले, शेंगदाणे भाजून त्याचं एकदम जाडसर म्हणजे एकदम जाडसर तर ते सुद्धा मी करून ठेवलेलं आहे. तर ते सुद्धा आपल्याला घालायचं आहे, थोड्या वेळाने घालायचं आहे. तर आता आपल्याला मस्त अशी भाजी ही छानशी परतून घ्यायची आहे.
ही जी भाजी आहे ना ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. अशी गावाला मस्त अशी गुलाबी थंडी आहे, गुलाबी थंडीमध्ये गरमागरम भाकरी आणि अशा पालेभाज्या ज्या आहेत ना अप्रतिम लागतात, अप्रतिम म्हणजे मला तर खूप आवडते बाबा भाजी. आणि आता मी ही भाजी सगळी बघा मिक्स करून घेत आहे. आणि ही जी हरभऱ्याची भाजी आहे, सगळ्याच भाज्या आपण बाकीच्या ज्या भाज्या आहेत तर आपण काय करतो वाफेवरती शिजवतो, तर या हरभऱ्याच्या भाजीला पाणी घालावं लागतं शिजण्यासाठी. प्रत्येकाची पद्धत जी आहे बनवण्याची ती वेगळी वेगळी आहे. काही लोक ही भाजी पहिला शिजवून घेतात डाळ आणि भाजी आणि नंतर फोडणीला घालतात. आणि मी ही भाजी अशी घातलेली आहे आणि ह्याच्यावरती आता मी पाणी घालणार आहे, पण पाणीसुद्धा मी गरम घालणार आहे. गरम पाण्याने काय होतं, भाजीची टेस्ट आहे ना ती वाढते. अजिबात थंड पाणी घालायचं नाही आहे. तर गरम पाणी मी दुसरीकडे करायला ठेवलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये काय करणार आहे, गरम पाणीच घालणार आहे. गरम पाण्याने सगळ्याच भाज्यांची टेस्ट वाढते. पाणी गरम आहे आणि कढईसुद्धा आपली चांगली तापलेली आहे, त्याच्यामुळे बघा पाण्याला छानसा पहिला उकळी आलेली आहे. आणि आता आपल्याला भाजी जेव्हा आपण काय करतो झाकतो ना, तर तेव्हा भाजीचा कलर बदलतो, तो भाजी झाकायची नाही. आणि तो जाडसर जो शेंगदाण्याचा कूट होता ना तो मस्त खमंग असे शेंगदाणे भाजले होते, एकदम कुरकुरीत झालेले, तर ते मी टाकलेले आहेत. ही जी पळी आहे तर पळीने एक पळी टाकलेले आहेत मी शेंगदाण्याचा कूट. आणि भाजीवरती अजिबात झाकायचं नाही. लेडीजला काय वाटतं की भाजीवरती मंद आचेवरती झाकली भाजी तर भाजी पटकन शिजते, शिजते, त्यात काही प्रश्नच नाही, पण भाजीचा कलर जो आहे तर तोच राहत नाही. भाजीचा कलर काय होतो, काळपट पडतो. कुठल्याही बघा भाजी जी असते हिरवी भाजी, आपण जेव्हा त्याच्यावरती झाकण टाकतो तेव्हा भाजीचा कलर बदलतो. तर कलर बदलू नये म्हणून आपण भाजीवरती झाकण नाही टाकायचं, अशीच आपल्याला भाजी शिजवायची. आणि बघा भाजीतलं पाणी जे आहे ते पूर्णपणे आता आटत आलेलं आहे. डाळ आणि तांदूळ आपण भिजवलेले होते, त्याच्यामुळे भाजी शिजायला सुद्धा काही वेळ नाही लागणार आहे. आणि तुमच्याकडे कोणाकोणाला ही भाजी आवडते नक्की सांगा. आणि आता आपण ही भाजी एकदा हलवून बघूया. शेंगदाण्याचा जाडसर कूट घातलेला आहे, तर अप्रतिम भाजी झालेली आहे बघा, अप्रतिम झालेली आहे. भरपूर लसूण लागतो या भाजीला. तर बघा अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. पाणी संपूर्ण भाजीतलं आटलेलं आहे. आणि तुम्ही याच्यावरती कोथिंबीर घालू शकता, ओलं खोबरं तुम्हाला जर हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. तर बघा भाजी आपली तयार झालेली आहे. आणि आता आपण काय करूया, भाजी एका बाउलमध्ये काढूया.
खोबरं कोथिंबीर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर असेल आवडत तर घाला. तर माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी नाही घातली. आणि ओलं खोबरं तर माझ्याकडे आहे. आणि बाउलमध्ये बघा भाजी बघा, भाजीचं टेक्स्चर बघा, भाजीचा रंग सुरेख आलेला आहे, अप्रतिम जबरदस्त भाजी झालेली आहे. आणि आता याच्यावरती मी ओलं खोबरं बघा थोडंसं असं घालणार आहे गार्निशिंगसाठी, खूप छान दिसतं. आणि मस्तपैकी ही भाजी तुम्ही याच्यावरती तूपसुद्धा घालू शकता, साजूक तूपसुद्धा असं घालू शकता आणि भाजीचा आस्वाद घेऊ शकता. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. नवीन नवीन रेसिपीसाठी आणि ब्लॉगिंगसाठी पाहत राहा मनीषाच किचन. चला तर मग हा भाकरीचा आणि भाजीचा तुकडा नक्की या खायला. मी सुद्धा आता जेवत आहे. चला तर मग श्री स्वामी समर्थ.